मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीत एक असं ठिकाण आहे जिथे श्रद्धा, इतिहास आणि काही रहस्य एकत्र नांदतात. ते ठिकाण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर आणि ती देवता म्हणजे आपली महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. या देवीच्या चरणी नतमस्तक होऊनच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली होती. या आईच्या आशीर्वादानेच त्यांनी अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूलाही हरवले. पण या मंदिरामागे लपलेली सतीची कथा, शक्तिपीठाचं रहस्य आणि गाभाऱ्यात दडलेलं गूढ का आहे, ते आज आपण सविस्तर जाणून घेऊया. तुळजापूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. सुमारे बाराव्या शतकात हे मंदिर बांधले गेले असे मानले जाते. आई भवानीचे रूप हे अष्टभुजा रूप आहे. तिने आठ हातांमध्ये शस्त्रे धारण केलेली आहे. शंख, चक्र, खड्ग आणि इतर शस्त्रे तिच्या हातामध्ये असून एक हात नेहमी भक्तांना वरदहस्त म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी तयार असतो. देवीची मूर्ती महिषासुराचा वध करतानाची आहे. देवी आपल्या पायाखाली महिषासुराच्या शिराला दाबून उभी आहे. हे रूप दुष्ट शक्तींचा नाश करून धर्माची स्थापना करण्याचे प्रतीक आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जी मूर्ती दर्शनासाठी असते त्याबद्दल एक असं मत आहे की ती फिरती मूर्ती आहे. म्हणजे वर्षातून तीन वेळा ही मूर्ती आसनावरून हलून गाभाऱ्याच्या आतल्या एक गुप्त जागेवर ठेवली जाते आणि पुन्हा दर्शनासाठी बाहेर आणली जाते. तुळजाभवानी मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. शक्तिपीठांची कथा थेट हिंदू पौराणिक कथांशी म्हणजे सतीच्या आख्यायिकेशी जोडलेली आहे. राजा दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात आपली कन्या सती आणि जावई शंकर यांचा अपमान केला. हा अपमान सहन न झाल्याने सतीने त्याच यज्ञात स्वतःला होमवले म्हणजेच त्याग केला. सतीच्या निधनामुळे क्रोधित झालेल्या शंकराने तिचे जाळलेले शरीर खांद्यावर उचलले आणि संपूर्ण विश्वात तांडव सुरू केला. यामुळे पृथ्वीवर मोठा प्रलय होण्याची भीती निर्माण झाली. तेव्हा श्री विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. जिथे जिथे सतीचे अवयव पृथ्वीवर पडले तिथे तिथे एक शक्तिपीठ निर्माण झाले. महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे मानली जातात आणि तुळजाभवानी हे एक त्यातलेच एक आहे. तुळजापूर येथे सतीच्या डोक्याचा भाग पडला आणि तुळजापूरचे तुळजाभवानी हे प्रथम शक्तिपीठ तयार झाले. कोल्हापूरची महालक्ष्मी हे दुसरे शक्तिपीठ. येथे सतीचा डोळा पडला असे मानले जाते. रेणुका माता माहूरची येथे सतीचा उजवा हात पडला असे मानले जाते आणि सप्तशृंगी माता वणी याला अर्धे शक्तिपीठ मानले जाते. परंपरेमुळे तुळजाभवानी मंदिर हे आद्य शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राच्या इतिहासात या मंदिराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. याची प्रमुख दोन कारणे आहेत, ते म्हणजे स्वराज्याची प्रतिज्ञा आणि भवानी तलवार. छत्रपती शिवाजी महाराजांचे तुळजाभवानीवर खूप प्रेम आणि श्रद्धा होती.
त्यांनीही आपली कुलदेवता वाटत होती. इतिहासातून अशी माहिती मिळते की स्वराज्य स्थापनेपूर्वी महाराजांनी याच देवीच्या चरणांवर शपथ घेतली होती. सर्वात प्रसिद्ध लोककथेनुसार महाराजांना त्यांच्या एकांतवासात प्रत्यक्ष तुळजाभवानीनेच दर्शन दिले होते. देवीने केवळ महाराजांना आशीर्वाद दिला नाही, तर भवानी तलवार नावाने एक विशेष आणि दैवी शस्त्र भेट दिली. ही तलवार महाराजांच्या आत्मविश्वास, शौर्य आणि स्वराज्याच्या लढ्याचे प्रतीक आहे. या तलवारीच्या जोरावरच महाराजांनी अनेक युद्धात मोठा पराक्रम केला. तुळजाभवानी मंदिराच्या गाभाऱ्यात आणि इतिहासात अजूनही काही गोष्टी आहेत ज्यांची चर्चा आजही भक्त आणि इतिहासकार यांच्यात होत असते. काही भाविक आणि स्थानिक लोक मानतात की जे दर्शन आपल्याला मिळते ते गाभाऱ्यातील खरी आणि मूळ मूर्ती नाही. असं म्हटलं जातं की मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आत अजून एक गुंतलेला भुयारी मार्ग आहे, जिथे देवीचा मूळ आणि प्राचीन विग्रह एक गुप्त ठिकाणी ठेवलेला आहे. हा विग्रह केवळ विशेष पूजा विधीच्या वेळीच बाहेर काढला जातो. यामागचा उद्देश मूर्तीची सुरक्षितता राखणे असा असावा. मंदिरात गेल्यावर तुम्हाला एक अखंड ज्योत दिसेल. असं मानलं जातं की हा दिवा गेल्या शेकडो वर्षापासून दिवस रात्र अविरत जळत आहे आणि तो कधीच विझत नाही. हा दिवा देवीच्या शाश्वत शक्तीचं आणि अखंड आशीर्वादाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला मोठ्या शिताफीने मारले. या विजयामागे भवानी आईचा आशीर्वाद होता अशी प्रबळ श्रद्धा आहे. काही कथा सांगतात की अफजल खानाला मारण्याच्या आदल्या रात्री महाराजांना आई भवानीने स्वप्नात येऊन लढण्याची योग्य वेळ आणि रणनीती सांगितली होती. हा विजय म्हणजे देवीच्या धर्माच्या बाजूने दिलेला संकेत होता असे मानले जाते. नवरात्रोत्सव हा तुळजाभवानी मंदिरातील सर्वात मोठा आणि मुख्य उत्सव असतो. या काळात देशभरातून आणि विशेषतः महाराष्ट्रातून लाखो भक्त देवीच्या दर्शनासाठी तुळजापूरमध्ये येतात. देवीची भव्य पालखी मिरवणूक संपूर्ण शहरातून काढली जाते. हे वातावरण पूर्णपणे देवीच्या जयघोषाने दुमदुमून जाते. भक्त इथे देवीला नवस फेडण्यासाठी येतात आणि सोने, चांदी, वस्त्र आणि इतर मौल्यवान वस्तू देवीच्या चरणी अर्पण करतात. तर मित्रांनो, तुळजाभवानी मंदिर ही केवळ एक धार्मिक वास्तू नसून ती महाराष्ट्राच्या पराक्रमाची, श्रद्धेची आणि संस्कृतीची एक ज्वलंत गाथा आहे. सतीची कथा, शक्तिपीठांची परंपरा, शिवाजी महाराजांचा इतिहास आणि गाभाऱ्यात दडलेलं रहस्य या सगळ्यामुळे हे मंदिर आजही भक्तांना आणि अभ्यासकांना आकर्षित करतं. तुम्हाला काय वाटतं, गाभाऱ्यातील रहस्य खरंच आजही दडलं आहे का? आणि भवानीच्या तलवारीबद्दल तुम तुम्ही कधी ऐकलं आहे का? आपली मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.